बातमी पुणे जिल्ह्यातून आहे. वाढत्या जलप्रदूषणामुळे राज्यामध्ये अनेक ठिकाणी नद्यांचं अस्तित्व धोक्यात आलंय. Khed तालुक्यातून वाहणारी भीमा नदी सुद्धा अशीच प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. परिणामी आसपासच्या गावांमधील नागरिकांना दूषित पाणी पिल्यामुळे अनेक आरोग्यांच्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. या नदीवर अवलंबून असलेल्या अनेक गावच्या पाणीपुरवठा योजनांमधून त्या भागातील नागरिकांना पिण्यासाठी दूषित पाण्याचा पुरवठा होतोय. जलपर्णीच्या विळख्यातून ही नदी वाचवण्यासाठी आता ठोस उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी, पाहूया.
हे जे आपण दृश्य पाहत आहे ते आपल्याला पाहिल्यानंतर निश्चितच आपल्याला वाटेल की किती छान असं ग्राउंड आहे, हिरवळ पसरली आहे त्यावर आणि इतक्या छान ग्राउंडचं हे दृश्य आपलं लक्ष वेधून घेईल. मात्र हे कोणतंही ग्राउंड नसून हे आहे भीमा नदीचं पात्र आणि हे जे भीमा नदीचं पात्र आहे ते म्हणजे राजगुरुनगर शहर जे आहे, माझ्या पाठीमागे हुतात्मा स्मारक आहे आणि त्याच्या शेजारून वाहणारी ही भीमा नदी आहे. आणि या भीमा नदीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून ह्या अशा पद्धतीने जलपर्णीचं दृश्य आपल्याला पाहायला मिळते. राजगुरुनगर शहरामधून जे सांडपाणी बाहेर पडते हे सांडपाणी या नदीपात्रात सोडलं जातंय आणि ह्या सांडपाण्याचा परिणाम आपण जर पाहिला.